उद्धव ठाकरेंचा मविआच्या भवितव्यावर सवाल. लोकसभेला कमावलं, विधानसभेला गमावलं, पुन्हा चूक करायची असेल तर एकत्र येण्यात अर्थ नाही, ठाकरेंचं विधान. एका सीडीमुळे शिंदेंचं सरकार आलं, मागचं सत्तापालटही त्या सीडीमुळे झालं. विजय वडेट्टीवारांच्या आरोपांमुळे राजकीय वर्तुळात खळबळ. राज आणि उद्धव ठाकरेच सांगतील एकत्र यायचं की नाही. आम्ही विचाराच्या नात्यातले मानलेले भाऊ, आम्ही एकत्र राहावं ही आमची भूमिका, विजय वडेट्टीवारांचं मोठं विधान. सत्ताधाऱ्यांकडून ठाकरे ब्रँड संपवण्याचा प्रयत्न, उद्धव ठाकरेंचा जोरदार निशाणा. तर ठाकरे ब्रँड म्हणजे मराठी माणसाची हिंदू अस्मितेची ओळख, उद्धव ठाकरेंनी ठणकावलं.